नमस्कार मंडळींनो, कसे आसास बरे मा? तर व्हयती पांदन बघल्यावर तुमका कळलाच असत आम्ही खंय इलव ते. तर आज आम्ही इलो असरोंडेक आईक भेटाक. तर एक दोन रविवार सोडल्यानंतर आमचो नेहमीचो ठरलेलो कार्यक्रम असता तो म्हणजे असरोंडेक यायचा, आईक भेटायचा आणि खंयची तरी रेसिपी बनवायची. तर मागल्या वेळेक मी हय इल्लय आणि माझी बुलेट हय लावलेलं आहे. तर एका मांजरान येऊन त्यांना माझ्या सीटचो शाप सत्यानाश लावलेला आणि त्याची नखा लावून सीट फाडलेल्यान. त्यामुळं आठवणीन ह्यावेळी मी त्यावर एक कवर घातलं आहे. आणि कणकवलीसून आईक जे बाळासावताचे वडे आवडतात ते आम्ही घेऊन इल्लो गरमागरम. ते वडे मी आणि आई आणि मावशी आम्ही सगळ्यांनी खाल्लो. मी खाताना वाईट जरा परसू बघलंय, परसूची झाडं असत, नंतर पक्ष्यांचा जो आवाज येत होतो त्याचो आस्वाद घेतलाय. त्यानंतर आज आम्ही तुमका दाखवतलो की हिरव्या वाटणातल्या हलव्याची रेसिपी, ती तुमका आई दाखवतली. तर चला आपण आता त्या रेसिपीक सुरुवात करूया.
हे ना छोटे छोटे सरंगे आणलेले, त्या सरंग्याची आता आमटी करते. त्यासाठी हिरवी मिरची, धणे, लसूण, आलं, खोबरं आणि कांदा अर्धा आणि चिंच टाकली लिंबा एवढी आणि त्याचं हे वाटप केलेलं आहे. आता मी फोडणी करते बघा. तर त्यासाठी हा कांदा घेत आहे. कांदा चांगला परत म्हणजे चांगला भाजला की नंतर आपण त्याच्यामध्ये वाटप वरील पहिला घालून वाटप ना चांगलं शिजून घ्यायचं, नंतर मग मासे घालायचे. तर गोव्याचे लोक आहेत ना जास्त करून ह्या पद्धतीने मासे करतात, हे असे हिरव्या मिरचीचे. बघा असं वाटप म्हणजे आपण लाल मिरची घालतो ना त्याच्याऐवजी हिरवी मिरची. आणि मग हे चांगलं शिजलं की नंतर मग हे मासे घालायचे आतमध्ये. तर आता
मागे आपण सुरमईचं दाखवलेलं हिरव्या वाटणाचं.
हा हो, हे हलव्याचे आहेत, छोटे छोटे हलवे आहेत ते.
हा.
आता चांगला भाजला, आता हे वाटप आपल्याला जशी हवी ना आमटी त्या पद्धतीने याच्यामध्ये पाणी घालायचं. आणि ह्या आमटीला जर ओला नारळ असेल ना ओल्या तर चांगला होतो. तसे मी हा कणकण माझा नारळ होता ना तो वाटप करून आणते. हा त्याच्यात मीठ टाकायचं, चांगलं उकळून घ्यायचं,
पापलेट असतील, सरंगे, सुरमई, तर अशा ते हिरव्या वाटणाचं असतं.
सुंदर लागते. आता मी त्याचे मीठ घालते आणि चांगलं उकळून घेते. चवीप्रमाणे मीठ घालायचं. नंतर हवं असलं तर कोकम घालायचं नंतर बघून. आता इथून तर नाही घालणार आहे. हे बघा चांगला उकळ आले आहे आमटीला. आता आता ह्याच्यामध्ये मासे घालते. हा डोक्याचा भाग आहे ना, छोटे छोटे हलवे होते ते.
तर याआधी पण आम्ही तुम्हाला व्यवस्थित इन डिटेल व्हिडिओ दाखवलेला आहे, हिरव्या वाटणाचा किती प्रमाण घ्यायचं काय, तोही तुम्ही नक्की बघा.
मी हा ना एक खोबऱ्याची वाटी होती ना, त्याला मी 12 मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या. आणि मिरच्या ज्या तिखटपणा असतो ना त्याच्यावर अवलंबून असतं किती घ्यायच्या त्या. आता ह्याच्यामध्ये समजा कमी वाटलं ना, हे आता घातल्यानंतर थोडा वेळ उकळू देणार आणि कमी वाटलं ना तर उभ्या मिरच्या चिरून टाकायच्या हिरव्या. बघा आता हे चांगलं शिजू देते.
तर आज रविवार आहे आणि आम्ही इलो असरोंडेक, तर म्हटलं काहीतरी एक रेसिपी बनवूया. माशाचा तर करतावच हिरव्या वाटणाचा, त्याचबरोबर आज जरा तंदुरी सारखे काहीतरी प्रकार बनवूया.
हे धुवून घेतलंय चिकन, बोनलेस आहे ते. आता ह्याला चवीप्रमाणे ह्याला मीठ घालते. हे बघा लिंबू पिळते होते रस. आलं लसूणची पेस्ट घालते. आता हे चांगलं लावून घेऊया सगळ्यांना.
लाईक तंदुरी मसाला मिळतो, तो आम्ही आणला नाही आहे, तो असेल तर तो पण टाकू शकता तुम्ही. थोडंसं दही पण असेल तर ते पण लावू शकता त्याला. थोडंसं दही लावायचं, त्यामुळे ते भाजल्यानंतर एक छान त्याला चव आणि ते टेक्स्चर पण छान येतं त्याच्यावर.
हे 2 चमचे दही टाकले आणि हे अर्धा चमचा तूप आणि ह्याला आता
मसाला टाकायचा,
हा आमचा
मालवणी भाजका मसाला.
malvani masala. मसाल्याचा कलर बघा चांगलं शिजले. आता ही कोकमं घालते आणि थोडीशी कोथिंबीर. हां, आता हे तयार झाले. गॅस बंद करते, पण कोकमं लागतील त्याला.
तर त्याचबरोबर आम्ही कोळंबी पण आणलेलं होती, जरा तव्यावर भाजलो आणि आता आपण जेवूक घेऊया. कसा आला?
मस्त छान झाला.
तर मंडळी, ह्यो तो असरुंडीक घालवलेलो रविवार. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो ह्यो आमका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करूक विसरू नको आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा.